संत महंतांच्या तसेच सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या सद्गुरू किसनगिरी बाबांच्या जन्मभूमीत रस्त्याचं काम करण्याचं भाग्य मला लाभलं, असं प्रतिपादन नेवाशाचे आमदार विठ्ठलराव लंघे यांनी केलं आहे. आमदार लंघे यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या मौजे मुरमे येथील प्रवरासंगम रोड ते बालसन्यासी सद्गुरू किसनगिरी बाबा तपोभूमीकडे जाणारा रस्ता विकास कामाचं भूमिपूजन देवगड देवस्थानचे गुरुवर्य महंत भास्करगिरी महाराज यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थिती म्हणून नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे होते. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी देवगड देवस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशनंदगिरी महाराज, मुरमेचे सरपंच अजय साबळे, संदीप साबळे, बाबासाहेब मुरदारे, अर्जुन वरखेडे, शरद पल्हारे, अरुण वरखडे, गणेश वरखडे, प्रकाश वरखडे, लहू पल्हारे, बकू पिंपळगावचे सरपंच बापूसाहेब लांडगे, शिवाजी मते, भाऊसाहेब निर्लेकर, भाऊसाहेब साबळे, गणेश भास्कर, गणेश मुरदारे, प्रसाद मुरदारे, शुभम मुरदारे, सुदाम चळवंडे, रघुनाथ मोरे, विठ्ठल मोरे, राजेंद्र मते, कॉन्ट्रॅक्टर प्रवीण लंघे, दिलीप दरोडे, रमेश गणगे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी सायाम दत्तात्रय नांगरे आदींसह मुरमे, प्रवरासंगम, देवगड परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यभर नावलौकिक असलेले देवगड देवस्थानचे निर्माण ज्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या तपश्चर्यातून झाले असे सद्गुरू किसनगिरी बाबा तपोभूमी मुरुम येथे प्रवरासंगम रोडकडे जाणारा रस्ता खडीकरण आणि काँक्रिटीकरण रस्त्याचा वीस लाख रुपये कामाचा शुभारंभ याप्रसंगी करण्यात आला. यावेळी महंत भास्करगिरी महाराज यांनी आमदार लंघे यांच्या कामाचं कौतुक करून शुभ आशीर्वाद दिले. याप्रसंगी बोलताना आमदार विठ्ठलराव लंघे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
देवस्थान जी भूमी वैकुंठवासी किसनगिरी बाबाजींच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली, अशा भूमीमध्ये महंत आपलं सर्वांचं श्रद्धास्थान आदरणीय बाबाजी यांच्या शुभ हस्ते तपोभूमी ते मुरमा रस्ता या रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. प्रथमतः मी सर्वांच्या वतीनं आदरणीय बाबाजींचे खूप खूप मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आज आपला वेळ आपल्यासाठी दिला आणि एक चांगलं एक तपोभूमी जी भूमी पवित्र झालेली आहे अशा भूमीचा रस्ता प्रथमच या ठिकाणी सुरू होत आहे. खरं तर आपण नेहमी सांगतो की आपल्या तालुक्यामध्ये जे जे विविध विकास कामं आहेत, पूर्वी अनेक झाले असतील, काही प्रलंबित आहेत, काही वेगवेगळ्या लाभाच्या योजना आहेत आणि म्हणून ज्यावेळेस लोकप्रतिनिधी निवडून जातो त्यावेळेस त्याची जबाबदारी असते की समाजातल्या प्रत्येक घटकाचं त्या ठिकाणी विचार करून काम करायचा. आणि म्हणून आदरणीय बाबाजींच्या आशीर्वादानं या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलेला आहात. बाबाजींच्या आशीर्वादानं आपल्याला सर्वांना ही संधी मिळालेली. आणि मी ठिकठिकाणी गावाच्या सप्त्यामध्ये गेल्यानंतर सांगतो की खऱ्या अर्थानं वाडवडिलांची पुण्याई, थोर संत महंतांचे आशीर्वाद, या तमाम तालुक्यातल्या लाडक्या बहिणींचे मतदानरूपी आशीर्वाद आणि जनतेने दिलेलं प्रेम, त्याच्यामुळं आपल्यातला एक सर्वसामान्य कार्यकर्ता आज या ठिकाणी आमदार झालेला आहे. आणि त्याचं भान ठेवून, त्याची जाणीव ठेवून मी नेहमी प्रार्थना करतो की आपल्याला हे जी लोकशाहीच्या पद्धतीनं जो पाच वर्षाचा अधिकार आहे ते पाच वर्षाचं काम सर्व संत महंतांच्या कृपेने आपल्या हातून चांगलं व्हावं आणि त्या पद्धतीची एक चांगली सुरुवात आज या ठिकाणी एका पवित्र स्थळाचं भूमिपूजन, एक पवित्र आपले सर्वांना आपलं जे श्रद्धास्थान आहे आदरणीय बाबाजी यांच्या हस्ते हे भूमिपूजन झालेलं आहे. अनेक मोठमोठे कामं होतील, कोट्यवधीचे होतील, परंतु या छोट्या कामाचं जे महत्त्व आहे ते खऱ्या अर्थानं तुम्हाला आपल्याला सर्वांना माहिती आहे की ही पवित्र झालेली भूमी आहे, देवगड परिसर आहे आणि बाबाजींच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यात आणि राज्यामध्ये खऱ्या अर्थानं एक चांगली सुरुवात, धार्मिक कार्य मोठ्या प्रमाणात सर्वदूर त्या ठिकाणी पसरलेलं आहे. म्हणून आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहे. राजू काका आहेत, बाकीचे बी परिसरातून शिवाजीराव आहेत, तुळशीरामजी आहेत, आमचे सर्व मंडळी सरपंच आहेत, बाकीचे सर्व मान्यवर अतिशय कमी वेळेमध्ये आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपले.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.